नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या खरबूज लागवडीची आपण जोरात तयारी चालू आहे आपली. आणि तुम्ही बघू शकता की आपल्या बेडवरती आपण भेसळ डोस भरला आहे. त्यानंतर आपलं जे फिप्सी थिबकच्या दोन नळ्या होत्या त्या पण आपण व्यवस्थित अशा प्रकारे आपण करून घेतल्या. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण त्या दोन्हीमधलं अंतर घेतलं आहे आणि दोन नळ्या कशा घेतल्या आहे आणि आपलं बेड किती रुंदी आहे, मध्ये जागा किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील. तर शेतकरी मित्रांनो, आपलं एवढंच होतं की आपण एका एकरमधून 2 एकरचं आपण उत्पन्न कसं काढणार, ह्या हिशोबानं आपण खर्च केला, बेड पाडलीत, ठिबक केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण 2 एकरच्या उत्पन्नाच्या हिशोबानं सगळं काही केलं आहे. तर तुम्हाला सांगतो, हा 1 एकरचा आपला खरबूजचा प्लॉट आहे आणि ह्यामध्ये आपण बेड अशा प्रकारे पाडलेत की ज्यावर आपण 2 नळे टाकू शकतो आणि त्या दोन्हीमधलं 1.5 ते 1.75 फूट अंतर राहील दोन्ही नळ्यामधलं. तर आपण झिगझॅग पद्धतीने लागवड करणार आहोत. तुम्हाला मी नंतर जे व्हिडिओ आपले येणार आहे त्यात तुम्हाला दिसूनच येईन. तर एका आतापर्यंत शेतकरी मित्रांनी एका नळीवर झिगझॅग पद्धतीनं भरपूर लागवडी केली असतील, पण आपण एका बेडवर 2 नळ्या टाकून झिगझॅग पद्धतीनं लागवड करणार आहेत आणि अशाच प्रकारे आपण 1 एकरमधून 2 एकरचं उत्पन्न घेणार आहोत. तर आपलं एका एकरमध्ये भेसळ डोस किती आहे, त्यानंतर आपल्याला मल्चिंग किती लागणार आहे, खर्च, त्यानंतर फेपसी ठिबकचे बंडल आपल्याला किती लागले, ह्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मी 1 एकरमध्ये बेड पाडलेत आणि अशा प्रकारे कधी लागवड केली तर माझे 14,000 रोप एका एकरमध्ये बसत आहे. आता तुम्ही हिशोब लावून घ्या, 14,000 रोप माझ्या एका एकरमध्ये कसे बसतायत. मी तुम्हाला नंतर तसं सांगणारच आहे, पण तुम्ही एक ढोबळ मानानं हिशोब लावू शकता. तर आपला हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि ह्यामध्ये आपले 14,000 खरबूजचे रोप आहे. तर एका फेपसी ठिबकवर आपण कधी हे सगळं केलं असतं तर आपलं ॲव्हरेज नसतं निघलं आणि त्यानंतर आपल्या जे खरबूजला साईज आहे जी क्वालिटी आहे ती आली नसती. त्यामुळं आपण ह्या 2 फेपसी ठिबक एका बेडवरती घेतलेत आणि तुम्ही भेसळ डोस बघू शकता. तुम्हाला दिसत असेल की पांढरं सगळं दिसतंय. तर आपण भेसळ डोस काय घेतलं हे तुम्हाला मी सांगतो. एका एकरचा आहे आपलं हे भेसळ डोस. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी 10-26-26 ह्या आपण एकरी 2 बॅगा वापरल्यात. त्यानंतर 20-20-0-13 ह्या 3 बॅगा वापरल्यात. सिंगल सुपर फॉस्फेट ह्या 3 बॅगा वापरल्यात. लिंबुळी पेंड वापरली आपण जवळपास 3 बॅगा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक पोटॅशची बॅग टाकून दिली, ती मी घरी होती पडलेली. आणि त्याच्यानंतर मॅग्नेशियम 1 बॅग, ह्युमिक 1 बॅग 10 किलोची. आणि त्यानंतर एक किट होती, त्या सगळ्यात मायक्रोन्यूटन वगैरे सगळ्या गोष्टी, सगळे घटक होते, फेरस सल्फेट ह्या सगळ्या गोष्टी होत्या, ती एक किट. अशा प्रकारे आपण हा 1 एकरला डोस भरलेला आहे. तर आपण हा एवढा पॉवरफुल आणि एवढा डोस का भरला आहे, म्हणजे आपलं तुम्ही बघू शकता की एका एकरमध्ये 14,000 रोप आहे, त्या हिशोबानं आपण हा डोस भरलेला आहे. कारण एका एकरला 6-7 हजार रुपयाचा डोस भरपूर होतो. तर आपण हे 2 एकरच्या हिशोबानं आपलं बेसल डोस भरला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या बेडची पद्धत, माझ्या फेपसी ठिबकची पद्धत आणि त्यानंतर मी जी ही नवीन पद्धतीनं लागवड करणार आहे ती तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही पण अशी कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न काढायचा जर प्रयत्न करत असाल तर तुम्ही अशा प्रकारे लागवड करा, जेणेकरून तुमचा आवरी निघन, क्वालिटी निघन आणि खर्च पण कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असंच आपण एका एकरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे लागवड करणार आहोत आणि भरपूर असा पैसा कमवणार आहोत, जेणेकरून आपल्याला कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट कसं होईल हे आपण नवीन नवीन लागवडीनंतर शिकत जाणार आहोत. तर भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा रामराम.